नमस्कार मंडळी, मी सचिन पवार आणि तुम्ही पाहत आहात आपला चॅनल आमचा महाराष्ट्र. मी गावी आलो होतो, तर गावी आल्यानंतर एक शेतामध्ये गेलो, तर शेतामध्ये मला काय भेटलं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. एक खतरनाक प्राणी भेटला, जो माणसाला काय कोणत्या प्राण्याला बी अपाय करू शकतो, असा खतरनाक प्राणी भेटला मला. चला मी तुम्हाला तो दाखवतो प्राणी. मी तर पहिल्यांदाच पाहिला आहे, म्हणजे अशा अवस्थेत पहिल्यांदा पाहिला आहे. तुम्ही याच्या आधी कधी कुठे पाहिला असेल तर नक्की कमेंट करून मला कळवा. या माझ्यासोबत मित्रांनो. मंडळी, सकाळी सकाळी शेतामध्ये आलो होतो, तर एक मोठा दगड उचलला, तर दगडाखाली बघा काय भेटलं मला. हा पहा किती भला मोठा विंचू हा, याच्या नांग्या पहा. आणि विशेष म्हणजे ना, ह्या विंचवाच्या पाठीवर पाहिली का, ही त्याची पिल्लं आहे, शेकडोनी पिल्लं आहे बरं का, ही छोटी छोटी पिल्लं आहे. नीट पहा तुम्ही, ती जिवंत आहेत, हलतात आहे. आणि त्याच्या त्या नांग्या पहा, तो जी वरची जी नांगी आहे ना, तिने डंक करतो बरं का तो. आणि ह्या पुढच्या नांग्या पण किती मोठमोठ्या आहेत, जबरदस्त मोठा विंचू हा. हा जर चावला ना तर माणसाला पाणी पण नाही मागून देणार. असं विंचवाच्या पाठीवर बिराड जी म्हणतो ना आपण, ती याच्यामुळेच कदाचित पडली असेल विंचवाच्या पाठीवरचं बिराड, कारण त्याची ती पिल्लं शेकडोनी पिल्लं त्याच्या पाठीवर. तर हे दृश्य आहे ना दुर्मिळ आहे पाहायला, मी तर पहिल्यांदाच पाहतोय एवढा मोठा विंचू आणि त्याच्या पाठीवरती पिल्लं, हे माझं पहिल्यांदाच पाहणं आहे. हवा ती पिल्लं हलतात ते पहा, पहा नीट पहा तुम्ही कशी हलतात ते, हालचाल करतात, जिवंत आहे ती पिल्लं आणि कित्येक पिल्लं आहे ती. मंडळी पाहिला का विंचू, त्याच्या पाठीवर असंख्य शेकडो त्याची पिल्लं आहेत. असं दृश्य मी पहिल्यांदाच पाहिलं. तुम्ही आधी कधी पाहिलं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.